मी अयारा, आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani Jintur रोडवरील खांबावर काम करत असताना विजेच्या धक्क्याने मजूर गंभीर जखमी. परभणी जिंतूर रोडवरील घटना. जखमीला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला हलविले. विजेच्या खांबावर काम करत असताना जोरदार शॉक लागून एक चोवीस वर्षीय कामगार भाजून गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवार एकवीस एप्रिल रोजी परभणी जिंतूर रोडवर घडली. जखमी कामगाराला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला हलविण्यात आले आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की सेलू येथील एका कॉन्ट्रॅक्टरकडून परभणीमध्ये विजेचे काम सुरू आहे. जिंतूर रोडवर एका शाळेजवळ तीन मजूर काम करत होते. यातील एक मजूर विजेच्या खांबावर चढला. सदर मजुराला विजेचा जोरदार धक्का लागला लागल्याने मजूर गंभीर भाजला. अजय वायवळ, वय चोवीस वर्ष असे जखमी मजुराचे नाव आहे. सूचना देण्यात चुकीचा संदेश गेल्याने सदर अपघात गेल्याचे सांगितले जात आहे. घटनेनंतर जखमी अजय वायवळ याला परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला हलविण्यात आले आहे. परभणी तालुक्यातील नांदखेडा येथील घटना. मुलांच्या चिंतेत आईने घेतला गळफास, ग्रामीण पोलिसात नोंद. मुलांचे कसे होईल या विचारात मानसिक त्रास घेऊन लहान लेकरांच्या बांधलेल्या झोक्याच्या दोरीने आईने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना वीस एप्रिल रोजी सकाळी परभणी तालुक्यातील नांदखेडा येथे घडली. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शंकर सावळे यांनी खबर दिली आहे. त्यांच्या बहीण यशोदा गणेश आगलावे यांनी आत्महत्या केली. यशोदा यांना तीन लेकरं असून पती मजुरीचे काम करत होता. लेकरांचे कसे होईल या विचाराने मानसिक त्रास घेऊन घरातील लहान लेकरांच्या बांधलेल्या झोक्याच्या दोरीने यशोदा यांनी गळफास घेत आत्महत्या केली. तपास पोलीस उपनिरीक्षक कादरी करत आहेत. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील चिकलठाणा पाटीवर शेतकऱ्यांनी केले तीन तास रास्ता रोको आंदोलन. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प. संपादित जमिनीच्या मोबदल्याची केली मागणी. सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावरील चिकलठाणा पाटी येथे शेतकऱ्यांनी सोमवार एकवीस एप्रिल रोजी सुमारे तीन तास रास्ता रोको आंदोलन केले. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या मध्यस्थीनंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. दर निश्चिती समितीच्या मंजूर प्रपत्र एक प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी जालना परभणी नांदेड या समृद्धी महामार्ग प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांनी सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरील चिकलठाणा पाटीवर सोमवार एकवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजल्यापासून बैलगाड्यासह जोरदार रास्ता रोको आंदोलन केले. यामुळे सेलू देवगाव फाटा रस्त्यावरील वाहतूक सुमारे तीन तास ठप्प झाली होती. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनकर्ते शेतकरी रामेश्वर गाडेकर, रमेश माने, प्रशांत नाईक, रघुनाथ टाके, विजय खरात, पप्पू गाडेकर, सुंदर गाडेकर, निशांत मुंडे, सुनील लिपणे, सोनू खरात यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग बाधित नऊ गावातील शेतकरी, महिला मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. जालना परभणी नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित होत असून शेतकऱ्यांना पुरेसा मावेजा मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या प्रकरणी शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत प्रशासनाने भूसंपादन बाबत कुठलाही निर्णय घेऊ नये, अशी मागणी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे. यावेळी तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना निवेदन देण्यात आले. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दर निश्चिती समितीची जिल्हास्तरीय बैठक झाली होती. त्यामध्ये प्रपत्र एकला समितीने मंजुरी दिलेली आहे. तसेच उच्च न्यायालयात दाखल याचिका क्रमांक तीन हजार दोनशे एकोणतीस दोन हजार पंचवीस मधील चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचे आदेश दिलेले असताना देखील अद्यापपर्यंत मावेजा वाटप केलेला नाही. या होणाऱ्या विलंबामुळे आम्हा सर्व बाधित शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे मंजूर प्रपत्र एक प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा, अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर सुमारे तीन तास चाललेला रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रेमविवाह केलेल्या तरुणाचे अपहरण, तिघांवर गुन्हा दाखल. सेलू कॉर्नर येथील घटना, पाथरी पोलिसांनी लावला शोध. पाथरी शहरातील सेलू कॉर्नर येथून एका तरुणाचे अपहरण करण्यात आल्याची घटना वीस एप्रिल रोजी घडली होती. सदर घटना प्रेमविवाहाच्या कारणावरून घडल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी तिघांवर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथरी पोलिसांनी अपहरण झालेल्या महादेव मस्के याचा शोध घेतला असून तो सुखरूप मिळाला आहे. त्याला नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी दिली.
पल्लवी प्रताप महादेव मस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पवन बालासाहेब खडके, प्रदीप बालासाहेब खडके, संजय अनिता बालासाहेब खडके यांनी संगनमत करून फिर्यादीचे पती महादेव संतराम मस्के यांचे अपहरण केल्याची तक्रार दिली होती. फिर्यादी आणि महादेव मस्के यांचा प्रेमविवाह झालेला असून त्याच कारणावरून आरोपींनी महादेव यांना सेलू कॉर्नर येथून जबरदस्तीने चारचाकी वाहनात बसवून नेले. ही घटना रविवार वीस एप्रिल रोजी घडली होती. सदर प्रकरणाचा तपास पोलीस नाईक लटपटे करत आहेत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. खंदारे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कारेगाव येथील वसंत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कौशल्य विकासाचे सहाय्यक आयुक्त प्राध्यापक खंदारे यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा डॉक्टर आंबेडकरांचा संदेश विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनात दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण धावडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे जिल्हा.